आपल्याबरोबर खासदार Amol Kolhe जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. अमोलजी, आपण आज सकाळी सुद्धा बोललो आणि या प्रतिक्रियेमध्ये तुम्ही सांगितलेलं होतं की नाही, सरकारने यावर आता दखल घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे चुकीचा इतिहास साता समुद्रापार सुद्धा जातो आहे आणि या बातमीची आमच्या झी 24 तासच्या मोहिमेची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि लवकरात लवकर हा आक्षेपार्ह मजकूर कशा पद्धतीने हटवता येईल या संदर्भातल्या सूचना त्यांनी आयजींना दिलेल्या आहेत. काय आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया?
नक्कीच zee 24 तासचं मनापासून आभार आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं सुद्धा तात्काळ या महत्वाच्या विषयाची दखल घेतल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. परंतु विकिपीडियावरचा मजकूर हटवण्यासाठीची जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये तसं डिजिटल कंटेंट त्या दृष्टीनं आपल्याला अर्थात इंग्लिश लँग्वेजमध्ये हा अपलोड करावा लागणार आहे वेगवेगळ्या ऑथराइज वेबसाईट्सवर. वेगवेगळ्या ऑथराइज वेबसाईट्सवर हे आर्टिकल्स, हा डिजिटल कॉन्टेंट जेव्हा अपलोड होतो तेव्हा विकिपीडियाचं जे मेकॅनिझम आहे, विकिपीडिया हा अपलोड असलेला कॉन्टेंट पिकअप करतो आणि त्यानुसार ते स्ट्रीमलाईन केलं जातं, त्यानुसार ते त्यांच्या साईटवर आपल्याला दिसतं. त्यामुळे याही दृष्टीनं तात्काळ कार्यवाही होणं गरजेचं आहे आणि दखल घेतल्याबद्दल नक्कीच आभार, परंतु याचा परिणाम हा लवकरात लवकर दिसावा अशी माझी अपेक्षा आहे.
निश्चितच, आणि हा सुद्धा मुद्दा आम्ही निश्चितच याचा सुद्धा पाठपुरावा करत राहू, कारण अशा प्रकारे ज्या ठिकाणी याचा सोर्स गेलेला आहे त्या ठिकाणी मुळात घाव घालणं गरजेचं आहे आणि आपण ही बाब लक्षात आणून दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Amol Kolhe आपल्याबरोबर होते, राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे खासदार.